नमस्कार, आपण पाहता tv9 Marathi. मी वैभव कुलकर्णी, कॅमेरामन प्रेमसह आलेलो आहोत इथं साताऱ्यात पहाटे पहाटे जाणून घ्यायला उदयनराजे भोसले यांचा प्रचार नेमका चाललाय तरी कसा कसा आहे त्यांचा प्रचार पॅटर्न. उदयनराजे भोसले आपल्याला माहिती आहे तर छत्रपती शिवाजी महाराज यांचे 13वे वंशज आणि असं असताना NCP कडनं दोनदा इथनं ते खासदार म्हणून निवडून आले आणि आता ही तिसरी वेळ आहे. कशा प्रकारे करतायत दिवसभर प्रचार, एक दिवस घालूयात उदयनराजे भोसले यांच्यासोबत.
कॉलर फाटली, कॉलर फाटली जरी असली तरी स्वाभिमानाची फाटकी कॉलर आहे. एक बार मैंने कमिटमेंट कर दी.
तेरे बिना जिया जाए ना, ओ तेरे बिना वोटिंग हो ना. ते त्यांचे, हे आपले, ते आपलं तुपलं कधीपासून चालू झालं?
तर उदयनराजे आत्ताच महावीर जयंतीनिमित्त दर्शन घेण्यासाठी आले. उदयनराजेजी अनेकदा आपण बघितलेलं आहे की निवडणुका आल्या की मंदिरांमध्ये जाणारे, गुरुद्वारामध्ये जाणारे, मशिदींना भेट देणारे अनेक जण आपण नेते बघतो. मग कोणाला आठवतं की बाबा मी जानवं घातलेलं आहे, ते पब्लिकली सांगितलं जातं. हे सगळं धर्माचं राजकारण केवळ केलं जातं.
हे बघा, मी तर काय जानवं घालत नाही. हे तर कमरेला काय असतं करदोट, ते नाही मी घालतो. तर तुम्हाला माहिती आहे, एकतर कुर्ता असला की बनियान घालतो, अन्यथा अंडरपॅन्ट घालतो. मी काय बाकीचं काय घालत नाही. जे व्यवस्थित जीवन आवश्यक जे असतात, झाकण्या पुकण्या करता असतात, ते कपडे घालतो. आणि धर्माच्या बाबतीत बोलत झालं तर निश्चितपणे प्रत्येक धर्माचा मी आदर करतो. आणि असा कुठला एक धर्म नाही की जो आपल्याला असं सांगत नाही, किंवा ज्या धर्माचे जे धर्मगुरू असतील किंवा जे काय असेल त्यांचे ग्रंथ किंवा जे असेल, असं कुठलं धर्म, असं धर्माची अशी कुठली शिकवण नाही की तुम्ही भांडणं करा किंवा शांततेचा भंग करा. मार्ग निश्चितपणे वेगळे असतील, पण शेवटी प्रत्येकाला एक गोष्ट, प्रत्येक धर्माचा एक मान्य आहे की काहीतरी एक सुपर नॅचरल पॉवर आहे.
सातत्यानं आपण बघतोय भारताचे जवान शहीद होत आहेत, काय सोल्युशन काय नेमकं?
हे पहा, मला एक समजतं की कोणाचाही जीव एवढा काय स्वस्त नाही आहे आणि असं कुठलंही प्रश्न नाही की त्याच्यावरती सोल्युशन निघू शकत नाही. काढायचं का नाही हा मूलभूत प्रश्न आहे.
पण राजे, आणखी किती दिवस? आज आपण विजय गमावलेला आहे, रोजच्या रोज आपण बघतोय आपले जवान शहीद होत आहेत. सरकारचं चुकतंय कुठे नेमकं आणि काय सुधारणा मग व्हायला हव्यात?
सरकारचं चुकतंय मला असं म्हणण्यापेक्षा की ह्याच्यातनं कुठेतरी पॉलिटिक्स बाजूला जर केलं आणि दोन्ही देशातले जे काही हे जे लोक आहेत या लोकांनी थोडंसं जर विचार करणं गरजेचं आहे.
रोजच्या रोज ही स्थिती जी आहे ती उद्भवते. देशात कानाकोपऱ्यात कुठे ना कुठेतरी जवान आपले शहीद होत आहेत. उदयनराजे हे चॅनल्सला आत इंटरव्ह्यू देत आहेत, तोपर्यंत बाहेर ही गर्दी आपण बघतोय, त्यांच्याशी आपण बोलूयात. काय नाव तुमचं, कुठून आलेलं आहात, काय सांगाल, विकास काय झाला नेमका या 5 वर्षात? कारण खासदार इथले उदयनराजे आहेत, काय केलं त्यांनी?
मी कोंडवे बाळासाहेब चोरगे. खासदार उदयनराजेंनी आमचं गाव दत्तक घेतलं होतं. त्या माध्यमातून आमच्या गावात भरपूर विकास झालेला आहे. 24/7ची योजना झाली आहे. 24 तास पाणी आम्हाला आता गावाला चालू झालं आहे.
वनविभागाच्या हद्दीमध्ये 2000 झाडं लावलेले आहेत आणि त्याचे संगोपन चांगले केलेलं आहे. गावातील काही रस्ते केलेले आहेत. काही झाडी सगळी म्हणजे 2000पैकी निदान 1500 तरी जगलेली आहेत.
झाडं जगलीत का? पण तरुणांचे प्रश्न काही सोडवलेत का उदयनराजे यांनी या मतदारसंघात?
महाराजांनी तरुणांचे प्रश्न तर भरपूर सोडवलेत. महत्त्वाचं म्हणजे कॉलेजवरच्या जे युवतींची छेडछाड, गुंडगिरी ही महाराजांनी टोटल सातारमधून बाहेर हद्दपारच केलेली आहे. त्यामुळे सातारमध्ये कुठली महिला एकदम सुरक्षित आहेत.
उदयनराजे, तुम्ही नेहमी सामान्यांबद्दल बोलता, रयतेबद्दल बोलता, गरिबांबद्दल बोलता, शेतकऱ्यांबद्दल बोलता, पण मग असं असताना केवळ सातारापुरते मर्यादित उदयनराजे आतापर्यंत का राहिलेले आहेत? मोठ्या स्केलला अजून जाऊन देशाच्या पातळीवरती जाऊन काही वेगळं करावं असं नाही वाटलं कधी?
नाही, एक लक्षात घ्या, इंटेन्सिव्ह बट एक्सटेन्सिव्ह एक प्रकारची एक कन्सेप्ट आहे. एक प्रकारची कन्सेप्ट ही पण असते. म्हणजे सगळीकडे आपण एका टाइमात सगळीकडे जाऊन करणं शक्य नाही. म्हणजे ज्याला आपण पायलट प्रोजेक्ट म्हणतो आपण, You do something in a particular choose area in this thing. आता ह्या निवडणुकीत तुम्ही बघा ना, पायलट प्रोजेक्ट म्हणून आम्ही ह्या चूज केला आहे. निकाल तुम्हाला सांगतील, ज्यावेळेस निकाल लागल्यानंतर आपण पुन्हा एकदा बसू आणि अनालाइज करू की काय झालं, काय नाही झालं, काय नाही, काय व्हायचं आणि कसं झालं, कशामुळे नाही झालं. आणि माझं तर प्रामाणिक मत आहे की तुम्हाला सांगतो, क्लीन स्वीप होणार. आणि ज्या लोकांनी मागच्या वेळेस ज्यांना क्लीन स्वीप फक्त खोट्या आश्वासनाच्यामुळे मिळाली, त्या सगळ्यांना, त्या सगळ्यांची त्या क्लीन स्वीप होणार. कारण की लोक आता कंटाळलेत, लोकांनी भोगलंय ना. लोकांच्या आत्महत्या घरात लोक, काय काय लोकांच्या, कोणाची बहीण, कोणाची आई, कोणाचं वडील, कोणाचे भाऊ, कोणतरी आत्महत्या केली, ते कसं विसरू शकणार? ज्यांच्या नोकऱ्या होत्या नोकऱ्या गेल्या, त्यांच्या उपासमारीची वेळ आली. जो गोंडी काम करत होता त्याच्यावरती त्यात त्याचं काम नाही, त्याचे पोरं असे रखडत बसलेत. यांनी घेतले निर्णयामुळं निम्म्याच्या लोकांचं शिक्षण अर्धवट राहिलंय. प्रायव्हेट कॉलेजेस त्यांना त्यांच्या डिसिजनमुळे सगळे बंद अवस्थेत पाहायला मिळतात, त्यांनी विक्रीला काढलेत. हे सगळं संपूर्ण सगळं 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 एकंदरीत सगळं GST मुळे तर काय सगळी वाताहत झाली. हा तुम्ही लागू करा, जरूर करा, पण नाही कोण म्हणतंय, पण त्यावेळेस लागू करायच्या अगोदर तुम्ही निदान लोकांना तुम्ही विश्वासात घ्यायला पाहिजे, चर्चा तरी झाली पाहिजे होती. साधक बाधक चर्चा करून बाबा ह्याचा संपूर्ण देशाच्या इकॉनॉमीवरती आणि आर्थिक परिस्थिती काय
नोटाबंदीनं देशाचा कणा मोडला असं वाटतं एकूणच?
कणा म्हणजे मोडला म्हणजे कणाच ठेवलाच नाही, तर कणाच तो फार चोराला गेलं, पावडर करून टाकली. आता कशा करता आणि का मला ते म्हणजे लोकांना त्यांनी हे उत्तर दिलंच पाहिजे की हे का त्यांनी केलं. तुम्हाला सत्ता पाहिजे, घ्या सत्ता घ्या तुम्ही, परत तुम्हाला पाहिजे द्या, पण निदान सांगा ना का केलं, त्याच्या मागचा हेतू काय होता. आज सगळ्यांची उपासमारीची वेळ आणली का? काय तुम्हाला करायचं का? म्हणजे तुम्हाला सगळ्यांना मारून टाकायचंय का? मग मारून टाका ना, तुमच्याकडे आहे ना ते ॲटम बॉम्ब फेटम बॉम्ब, द्या ना टाकून. तुम्ही जावा कुठंतरी स्पेसमध्ये, स्पेस शटलमधनं, आणि ते सगळे बॉम्बिंग करून टाका भारतात, आणि सगळे सगळे मेल्यानंतर तुम्ही या ना. मग काय चाललंय का मला सांगा ना, काय करायचं माणसाने? आज बिचारे इथं जाताना किती वाईट वाटतं लोकांच्या इथं, हे नाही ते नाही. काय माझं नक्की नाव उदयनराजे आहे ना. हा, आता आपण चाललोय, हे कन्हेर धरण आहे, इकडनं आपण मेढ्याकडे चाललोय. हा मतदारसंघ माझ्या लाडक्या धाकट्या बंधूंचा आहे, आमदार शिवेंद्रराजे भोसलेंचा आहे. आणि हे संपूर्ण जे वर ह्या संपूर्ण हे सब ह्या बाजूला इथं वरती कास आहे डाव्या बाजूला, ह्या इकडं वरती तुम्हाला दिसतंय, इथं वरती हे संपूर्ण इकडनं पुढं गेलं की संपूर्ण महाबळेश्वर लागतं. आणि इकडं पुढं गेलं की संपूर्ण इकडनं असं सरळ गेलं की you can go to, म्हणजे तुम्ही पाटणला जाऊ शकता. तिथनं खाली उतरले की कोयना, कोयनेवरनं खाली उतरणं केलं की तुम्हाला कपडे बदलायला लागतील, कारण की तुम्हाला बर्म्युडाच घालायला लागतील की you will be in Goa by the time you know anything. That's it.
किती मतांनी निवडून येईल असं एकूणच वाटतं या निवडणुकीमध्ये?
लोक ठरवतील, लोकशाहीतले ते राजे आहेत. द्यायचं मत तर देतील, नाही द्यायचं तर नका देऊ, नाही देतील, हे त्यांच्यावरती आहे. प्रामाणिकपणे मी त्यांच्यावर प्रेम करतो हे त्यांना पण माहीत आहे आणि ते करणार. It is beyond all this voting fitting fitting, आम्हाला काहीच नाही. मी जेव्हा बघतो मतदारसंघाकडं किंवा ह्या लोकांकडं, मी वोटर्स म्हणून बघत नाही. पहिलं गोष्ट म्हणजे हे, म्हणजे I look, म्हणजे माझं कुटुंबाचं मी जेव्हा मला कोणी प्रश्न विचारतं तर ठीक आहे, आई आहेत, आईसाहेब आहेत, हे चिरंजीव आहेत, कन्या आहेत, वाईफ आहे, पण हे सुद्धा लोक हे केवळ हे नाही तर इन जनरल जे मी आता तुम्ही आता आला, तुम्ही सांगितलं, सगळ्यांकडे मी एक एक्सटेंडेड फॅमिली म्हणून बघतो. त्यामुळे we all a huge family. असं जर थोडंसं व्यापक दृष्टिकोनाने केलं तर दुश्मनी राहणार नाही. सच अ ब्युटिफुल, म्हणजे एका चांगलं एक, it will be so such a lovely place to live in this world.
Very very. तर आपण बघतोय उदयनराजे यांना अनेकदा आपण कोट्या करताना बघितलेलं आहे, मस्करी करताना बघितलेलं आहे, विविध आवाज काढताना बघितलेला आहे, डायलॉग मारताना बघितलेलं आहे. हे सगळं होत असताना मात्र खरे उदयनराजे जे आहेत ते त्याहून पलीकडचे आहेत आणि ते शोधण्याचा आपण आज प्रयत्न करतोय. आपण बघितलं ज्या आपल्या मतदारसंघात ते जात आहेत, इथला कुठला रस्ता नेमका कुठे जातो, कुठली गल्ली कुठे जाते, कुठलं धरण आलेलं आहे, कुठचा तलाव आहे, कुठचं गाव आहे, याचे सगळे डिटेल्स हे उदयनराजेंना तोंडपाठ आहेत. हे तेव्हाच शक्य असतं जेव्हा एखादी व्यक्ती त्या मातीतली असते आणि म्हणूनच उदयनराजे खऱ्या अर्थानं इथल्या मातीतला माणूस आहे असं म्हणावंसं वाटतं. सातारामधनं NCPचे उमेदवार उदयनराजे भोसले यांचा प्रचार पॅटर्न आपण दिवसभर बघतोय आणि अर्थात भाषण ते जेव्हा करतात तेव्हा दणदणीत असं भाषण असतं आणि त्यामुळेच त्यांचा या प्रचारात भर असा छोट्या मोठ्या सभांवरती. आता आपण जावळीमध्ये आहोत आणि मेढा इथं आपण आलेलो आहोत. आता ही गर्दी बरंच काही बोलणारी आहे. शेकडोच्या संख्येनं शेतकरी इथं आलेले आहेत, तसंच माथाडी कामगार इथं आलेले आहेत, महिला वर्ग आपण बघतोय मोठ्या संख्येने इथं आलेला आहे. उदयनराजे भोसले यांना केवळ ऐकण्यासाठी ही सगळी मंडळी इथं आलेली आहेत आणि आता उदयनराजे भोसले हे बोलायला सुरुवात करतात. नेहमीसारखंच त्यांचं भाषण कसं दणदणीत होणार आहे ते थेट आपण ऐकूया.
ही निवडणूक निवडणूक नाही, निवडणुकीसाठी आम्ही तुमच्यासमोर येतच नाही, येणार पण नाही. ही निवडणूक राहिलीच नाही, जिथं लोकशाही राहिली नाही, निवडणूक काय घेऊन करता?
जिथं लोकशाही राहिली नाही, ती संपुष्टात आलेली आहे. त्यामुळं बाबासाहेबांनी दिलेले जी घटना शिल्लक यांनी ठेवली नाही, तिथं तुमचे अधिकारच राहिले नाही, तर vanchit यांनी तुम्हाला एवढं केलंय. ह्या ज्यांनी तुम्हाला vanchit केलंय ह्या लोकांना त्यांची जागा दाखवण्याची आज वेळ आलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत आणि आज भाग्य माझं की छत्रपती शिवाजी महाराजांचे दोन्ही वंशज जे आहेत तर त्यांच्यासोबत मी दोघांचे मधोमध बरोबर उभा आहे आणि अर्थात दोघांचंही स्वागत TV9 मध्ये. मधल्या काळामध्ये जे काही झालं ते झालं, मात्र आज एकदम दमदार प्रचार करताना भावाचा तुम्हाला बघतोय. सगळ्या पोस्टर्सवरती फोटो आहेत तुमचे देखील, त्यांचे देखील. आश्वासक, बरं बरं चांगलं चित्र आहे.
संघर्ष झाला आणि आपल्या समोरच आता भूमिका आम्ही जी सर्वांनीच मांडली, संघर्षातनं शेवटी फायदा तर कुणाचाच नाही आहे आणि मतदारसंघामध्ये वातावरण बरंच संघर्षामुळे तंग राहतं आणि कार्यकर्ते जे आहेत त्यांना त्रास होतो, पोलीस केसेस, कोर्ट कचेरी, आणि त्याच्यामुळं हे सगळं बाजूला ठेवून आपल्या मतदारसंघ म्हणा जिल्ह्यासाठी एकत्र येऊन काम करण्याची आम्ही भूमिका घेतली. याच्यामध्ये काय राजकीय नाही. आणि मी परवा पण एक दोन सभेत बोललो की उदयनराजे लोकसभेचे उमेदवार, मी विधानसभेला आमदार आहे किंवा मी पुढे लढवणार, ते काय आमदार व्हायला इच्छुक नव्हते ना मी खासदार व्हायला इच्छुक होतो. त्यामुळे असं आमचं दोघांचं पण कुठेही समोरासमोर काय निवडणूक होणार आहे किंवा संघर्ष अशी काही ते नव्हती, पण काही समज गैरसमज म्हणा किंवा जे काही घडलं नगरपालिकेच्या ह्याच्यात त्यामुळं थोडंफार हे होतं. पण आता आम्ही एकत्र आहे आणि पक्ष पवार साहेबांच्या मार्गदर्शन म्हणा किंवा त्यांच्या ह्याच्याखाली आम्ही काम करतोय आणि नक्कीच आम्हाला खात्री आहे की या मतदारसंघातनं महाराज साहेबांना चांगलं लीड मिळेल आणि ते मोठ्या मताधिक्याने निवडून येतील.
शरद पवारांनी छान दिलजमाई केलेली आहे. नक्की दिल जमाई तर झालेली आहे, मात्र दिलसे हुई आहे एकदम
मग कशाची वाटते
नाही वाटते, दिसते तरी, चित्र तरी दिसते.
या मायला दिलापासूनच झाली ना.
मग उदयनराजे कधीच कोणाचं काही ठेवत नाही, त्यामुळे परतफेड कशी होणार मग भावाची?
काय आता त्यांचं इलेक्शन झालं की शशिकांतचा फोटो तिथं असणार, माझा इथं असणार.
स्टार प्रचारक आहात तेव्हा देखील असाच जोमात तुम्ही त्यांचा प्रचार देखील करणार.
हो करणार तर तेव्हा मोकळं असणार, तेव्हा अजून जरा चालना मिळेल बुद्धीला. आता
एकदा एकदा दोघांचं एकत्र आपण दृश्य एकदा एकदा घेऊयात. छान महाराष्ट्राला बघू दे, हे चित्र खूप महत्वाचं आहे. आणि काही बोलला तर खूप खूप बरोबर.
नीट हो
बोलायचं काम त्यांच्याकडे.
या क्षणाला भावासाठी गाणं म्हणावं असं वाटलं तर कुठलं म्हणा. अगदी
आता नको गाणं गाणं काय गाणं.
दोन ओळी, दोन ओळी भावासाठी, भावासाठी.
तेरे बिना जिया जाए ना, ओ तेरे बिना वोटिंग होना, जो भी है वो साथ में, जनते की सेवा में, और अगर कोई बीच में आए तो उसकी खैर नहीं रहेगी। उसको तो ऐसे ठिकाने पहुंचा देंगे जहां वो हर चीज से मोहताज हो जाएगा और वो हमेशा के लिए vanchit रह जाएगा.
वा वा, क्या बात आहे. Thank you so much. भल्या पहाटे उदयनराजे हे घराच्या बाहेर पडले आणि आज खरं तर नाश्ता देखील झालेला नाहीये, त्यामुळे थेट आता जेवणाला इथं आलेले आहेत. आपण बघतो एका छोट्याशा गावात ते अचानक थांबले आणि तिथं गावकऱ्यांबरोबरच अगदी साधा बेत आहे. साधं जेवण असं आवडतं राजे?
मी हेच खातो, मला दुसरं दुसरं काय परवडतच नाही.
राजेश असं म्हणायला लागले तर मग जनतेनं काय म्हणावं?
हे फुकट मिळतं मला.
पण जिकडे जातो तिकडे गावकरी असं प्रेमानं वाढतात.
हो,
काय बेत काय मग आज?
बे त्याच त्यांच्यावर जे
काय केलं बेत?
पिठलं भाकरी माद्या
राजांना आवडतं म्हणून.
सगळ्यात. हा, सगळ्यात आवडतं जेवण, सगळ्यात सगळ्यात मनापासून आवडणारं जेवण आहे. प्युअर शाकाहारी आहे, पूर्ण शाकाहारी.
राजे मी पण प्युअर शाकाहारी आहे, मग मग जेवू का तुमच्यासोबत?
जेवा की
यांना ताट घ्या.
चला आपण पण आता जेवूया, कारण सकाळपासनं उदयनराजे यांच्यासोबत आपण भटकंती करतोय आणि असं असताना त्यांनी काही ब्रेकफास्ट केलेला नाहीये, आपणही त्यांच्यावर काही केलेलं नाहीये, त्यामुळे आता निवांत पिठलं आणि भाकरीचा बेत आहे, मस्त राजांच्या सोबत जेवूयात.
मी.
उदयनराजे आता 9 वाजता आहेत रात्रीचे आणि ही तिसरी सभा होती दिवसभरातली. पहाटे किती वाजता बाहेर पडलाय?
हा,
पहाटे उठलाय किती वाजता, बाहेर किती वाजता?
दररोज मी 5:45 वाजता उठतो.
अजूनही दिवस सुरू आहे तुमचा.
मामू सलाम अलैकुम. Thank you, thank you. Bye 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 bye.
Prakash Chaure, Mangalwar Peth.
बर बर बर. Thank you, thank you, thanks, thank you, thank you, thank you. हम तुम्हारे साथ हैं.
राजे प्रेम म्हणावं, खिडकी खाली काच खाली गेल्यावर कोण ना कोणतरी काहीतरी देतोय तुम्हाला.
तेवढा दरार आहे, तेवढं प्रेम आहे. आणि लोक समजतात की मी हप्ते गोळा करतो. काय समजायचं आता, काय बोंबल्या जातं.
मुद्दाम चिखलफेक केली जाते तुमच्यावर.
वेड आहेत लोक. चिखलात असणारे चिखलफेक नाही करणार तर काय करणार?
राजे, एक 2-3 इश्यू होते. आज मी साताऱ्यात अनेक जणांशी बोललो. एकतर मेडिकल कॉलेज अपूर्ण आहे ते अनेकांनी बोलून दाखवलं.
रॉबर्ट चेतन. हां
अरे मेडिकल कॉलेज एक अपूर्ण आहे, अनेक जणांनी बोलून दाखवलं. दुसरं स्टँडच्या बाजूला महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं एक संग्रहालय जे आहे ते बनवायचं होतं. हे इश्यूज बाकी आहेत अजून?
हो आहेत. काय मेडिकल कॉलेज तर मागं झालं असतं, पण ते वादात पडलं आणि आता ते मंजूर करून घेतलं. ते फंड्स आता हे आचारसंहितेमुळे ते अडकलं आहेत. फंड्स आता रिलीज करून ते बजेटमध्ये ते जी तरतूद झालेली आहे, त्यामुळे प्रोसिजरचा भाग आहे. आणि हे जे तुम्ही म्हणताय त्या संग्रहालयाच्या, तुम्हाला माहीत आहे ते संपूर्ण आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट, मी तर हात जोडले बाबा.
संग्रहालय झोपायला होणार किती? पण
झोपायला काय माहीत, झोपण्याचं काय नसतं इथं,
रोज झोपता कितीला आणि उठता कितीला राजे?
तेच मला कळत नाही. तर रोबो झालंय माझं.
तर आपण ऐकलं रोबोट झालेला आहे माझा असं उदयनराजे म्हणतायत. आणि रोज खरं तर 2-2.5 वाजतात त्यांना झोपायला आणि पहाटे 4:30 वाजता मात्र पुन्हा एकदा ते उठतात. आणि अविरत आपण बघतोय त्यांच्या मतदारसंघात ते सध्या फिरतायत, समस्या जाणून घेतायत. आत्ता वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. मात्र अर्थात उदयनराजे यांच्याबरोबरचा आज दिवस आपण सगळा बघितला, संध्याकाळ आपण बघितली, रात्र आपण बघितली. अविरत ते जनतेला भेटतायत. रयतेचा राजा म्हणून त्यांची इथं का ओळख आहे हे त्याच्यावरनं लक्षात येत आहे. आपण तर थांबतोय, त्यांचा दिवस मात्र अजूनही संपलेला नाहीये. कॅमेरामॅन प्रेमसह मी वैभव कुलकर्णी, TV9 Marathi, Satara.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.